सध्या तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाची कंडिशन बघताय ना, एकदा हा त्याच्यावर टीका करतोय तर त्यानंतर तो ह्याच्यावर टीका करतोय. आणि या सर्वामध्ये माझ्या हातात devendra fadnaviसांचा हा व्हिडिओ लागला. आता यामध्ये devendra fadnavis काय म्हणले ते तुम्हीच बघा.
पवार साहेबांनी किती पक्ष फोडले हो? आजपर्यंत पक्ष फोडण्याचा रेकॉर्ड सगळ्यात जास्त पवार साहेबांच्या नावाने आहे. देशामध्ये जर कॉम्पिटिशन घेतली पक्ष फोडण्याची तर गोल्ड मेडल तर पवार साहेबांना मिळेल.
आता यामध्ये devendra fadnavis म्हणालेत की पक्ष फोडण्याचा रेकॉर्ड सगळ्यात जास्त पवार साहेबांच्या नावावरती आहे, यामध्ये त्यांना गोल्ड मेडल दिलं पाहिजे. आता असं नाहीये की मी ह्यांची बाजू घेतोय किंवा त्यांची बाजू घेतोय, मुद्दा असा आहे की मी फॅक्टवरती बोलतोय. कारण का एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जेव्हा वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले तेव्हा काँग्रेसचे बारा आमदार फोडून विरोधी पक्षाबरोबर हातमिळवणी केली ती आपल्या पवार साहेबांनी. आणि वसंतदादा पाटील आणि पवार साहेब या दोघांमधले संबंध अक्षरशः गुरु शिष्यासारखे होते, तरी सुद्धा त्यांचा घात करण्यात आला आणि मग शेवटी जाऊन वसंतदादांचं सरकार पडलं. आणि मग त्यानंतर वसंतदादांनी पवार साहेबांवर जळजळीत टीका केली की पवार साहेबांनी माझ्या पाठीत अक्षरशः खंजीर खुपसला. आणि त्यानंतर पवार साहेबांनी दुसरं बंड केलं ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये, तब्बल एकवीस वर्षांनी हे बंड केलं. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे अक्षरशः अठ्ठावन्न आमदार निवडून आले तर काँग्रेसचे पंच्याहत्तर आमदार निवडून आले. त्यानंतर काँग्रेस सातत्याने पिछेहाट झाली आणि राष्ट्रवादीची राज्यात वाढ झाली. पण काही जणांना असं वाटतं की पवार साहेबांवर जे झालं ते चुकीचं झालं आणि पवार साहेब आमच्याबद्दल जे करतात ते बरोबरच करतात, मग ते मराठ्यांचं आरक्षण ओबीसीला देणं असो किंवा आणखीन काही. यावरती तुमचं काय मत आहे आणि पवार साहेबांबरोबर जे झालं ते बरोबर झालं का चुकीचं, यावरती तुमचं नक्की मत काय हे मला कळवायला विसरू नका.